जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग डिसेंबर <laughs> ना чаттыа баке жувае мара аке чатморо आणि त्या जिजाऊ वंदनेच्या प्रती खाली ठेवू नका त्या परत जमा करायच्या हातात ठेवा त्या तयार झालेलं आहे आणि याच स्वरूप असं भव्य दिव्य आज आपण या ठिकाणी पाहतोय याचा आम्हाला सर्वस्वी मनस्वी आनंद आहे महत्व आहे तसं पौराणिक महत्व आहे कारण ज्यावेळेस प्रभू रामचंद्र पंचवटीमध्ये असताना असं म्हणतात की पंचवटीमधून ते भोयार या ठिकाणी आहे त्याचसोबत सन्माननीय आमदार जयंतराजू पाटील साहेब सन्माननीय खासदार निलेश लंके आणि या विभागाचे आमचे खासदार भगरेसर यांच्याबरोबर हजारो मावळे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने कुणीत झालेल्या किल्ल्याला भेट देण्यासाठी त्या गडाचं संवर्धन करण्यासाठी स्वच्छता आणि त्या ठिकाणी नागरिक येतील जे त्यांना बसण्यासाठी आणि बाकीच्या सगळ्या सुविधा निर्माण करण्यासाठी आलेले आहेत खासदार निलेश लंकेंनी हा उपक्रम महाराष्ट्रातल्या अनेक किल्ल्यात करण्याचं ठरवलेलं आहे मला वाटतं हा तिसरा किंवा चौथा किल्ला आहे की ज्यामध्ये निलेश लंके आणि त्या त्या विभागातले सगळे मावळे हे एकत्रित येऊन हा उपक्रम राबवत आहेत महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज या सर्वांनी जे किल्ले टिकवले वाढवले किंवा त्या किल्ल्यावरून त्या भागावर प्रभावीपणाने नेतृत्व केलं हे सगळे किल्ले टिकले पाहिजेत पुढच्या हजारो वर्ष यांचा कुठलाही न होता आहे ती परिस्थिती अजून सुधारून लोकांच्या समोर मांडली पाहिजे यासाठी निलेश लंकेंनी ही मोहीम महाराष्ट्रात हातात घेतली आहे मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले युवा वर्ग त्यांना प्रतिसाद देतोय ह्या मोहिमेला प्रतिसाद देतो आहे हा त्यांचा प्रयोग यशस्वी होईल राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी सर आमचे या भागातले खासदार म्हणून आणि या भागातले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या मोहिमेत आज हिरिरीने सहभागी झाले आहेत प्रचंड मोठा पाऊस असताना देखील काही भिजत काही आमच्यासारखे संरक्षण घेऊन काही छत्री घेऊन असे वर चाललेले आहेत वर गडकोट हा किल्ला स्वच्छ करण्यासाठी काही तास मोहीम होईल आणि मला खात्री आहे उद्या की उद्यापासून इथे येणाऱ्या प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जागता इतिहास पाहताना ही व्यवस्था अधिक चांगली आहे याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही मी स्वतः या गडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय राज्यात देशात राजकारण होऊ शकत नाही पण त्यांच्या ज्या ठेवी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे कुठे ना कुठे दुर्लक्ष होतय नाही झालेलंच आहे म्हणूनच ही मोहीम हातात घेण्याची पाळी आमच्या सगळ्यांच्यावर आणि खासदार निलेश लंके यांच्यावर आली आहे आम्ही मध्ये नगर जिल्ह्यात एका गडकोट किल्ल्याच्या साठी गेलेलो तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अनन्वित छळ झाला त्या ठिकाणची संभाजी महाराजांचा त्या संभाजी महाराजांच्या छळाचा इतिहास जागता इतिहास ज्या जा, किल्ल्याने पाहिला तिकडंही सरकारचं पूर्णपणानं दुर्लक्ष आहे आणि त्यामुळं आम्ही ही मोहीम हातात घेतली आहे सरकारला काय करायचं नसेल असेल हा सरकारचा प्रश्न आहे पण या भागातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि जनतेला वाटते की हे सुधारणा झाल्या पाहिजेत तो आमचा छोटासा प्रयत्न आहे शेवटच्या टप्प्यात तुम्ही आहात स्वच्छता झाली आहे झाडं लावून झाली आहे प्रतिसाद खूप मोठा दिसतोय मोहीम ही आता चळवळीचं रूप घेते काय सांगा या मोहिमेला अतिशय जास्त उत्स्फूर्तपणे शिवमावळ्यांचा सहभाग पाहायला मिळाला त्याचं एक निश्चित समाधान मिळतं मा, मिळालं की निश्चित खऱ्या अर्थाने हे किल्ले सुरक्षित राहिले पाहिजे गड किल्ल्या स्वच्छता झाली पाहिजे ही एक नॉर्मल थिंगी पण हिचा वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चित याचा गड किल्ले संवर्धनासाठी फायदा होईल कार्यकर्त्यांमध्ये मध्ये एक वेगळी ऊर्जा दिसते कोणी डस्टबिन उचलून खा खालून वरपर्यंत आणते कोणाच्या हातात झाडू आहे एकंदरीत कार्यकर्त्यांचा कसा प्रतिसाद येतो नाही या ठिकाणी आलेला कोण काय पदावर काम करतो यापेक्षा या, या गडाव मोहिमेला आलेला प्रत्येकजण मी मावळा आहे आपला मावळा आहे या भूमिकेतून या ठिकाणी येतो त्यामुळे कोण डस्टबिन आणतो उचलून कोणी कमाने उचलून आणले कोणी बोर्ड उचलून आणले कुणी त्या बाकडे उचलून आणले कोणी साफसफाई करतो आहे कुणी वृक्षारोपण करते खड्डे खांदत आहे आमच्या सुद्धा वृक्षारोपण केलं म्हणजे ही भावना कधी निर्माण होती नाही मी मावळा आहे की मावळा भावना तयार झाल्यामुळे हे काम होतं सगळं जर मी म्हटलं असेल मी कोणतरी पदावर काम करतो मग फॉर्म्युलिटी फोटो आणि गो पण इथं तशी भावना नाही हे तू कोण आहे मला माहित नाही तो इथं मावळा आहे छत्रपतींचा काम कर <laughs> शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला भेट दिल्यानंतर त्या किल्ल्याची सेवा केल्यानंतर काय एक वेगळं समाधान आहे हो ज्या राजांचं नाव घेऊन आपण राजकारण समाजकार्य करतो वेगवेगळ्या वेग क्षेत्रामध्ये राजांचं नाव घेतल्याशिवाय आपलं तर काहीच चालत नाही आणि त्या राजांची ठीक आहे प्रत्यक्ष आपल्याला राजांची सेवा नाही करता आली पण आज त्यांनी जे गडकिल्ले उभे केले त्या गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि स्वच्छता राबवणं या ठिकाणी काम करणं हे राजांची सेवा केल्यासारखं एक फील जाणवतो जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग